लईत होता, आता आदिलशहाकडं. आता बी गेलाय स्वांग इजापुरात जादाची कुमक आणाया.
कोंडाजी, मग आपला बेत काय?
राज, म्या म्हणतो पन्हाळ्यावर समदसनी एकदम साजरा करायचा एका वाक्ताला. म्हणजे पहिल्यांदा अशी दिवाळी साजरी करायची की समदा गड उजळून निघाला पाहिजे. मग करायचं शिमगान मारायची बोंब की भूत खेतन राक्षस पळून गेले पाहिजेत. आणि मग रावण मारायला हातात घ्यायची तरवार आणि साजरी करायची खांडे नवमी.
किती माणसं देऊ सोबत? 3000?
नाही जी.
5000?
नगराज.
मग?